नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक बाराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंत्रा एक हजार, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक वीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंत्रा आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंत्रे एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. पुणे मांजरी या ठिकाणी आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंत्रा आठशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे सतरा क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंत्रा सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंत्रा नऊशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.